प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं आंदोलन आज अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलंय, कारण सरकारनं मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी केलेली जी मागणी होती ती मान्य करत आता या आंदोलनाला पूर्णविराम दिलाय. मराठा आरक्षणासंदर्भात मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी सरकारकडे केलेली होती आणि त्या मागणीला एक मोठं यश मिळालेलं आहे. सव्वीस जानेवारी रोजीच मुंबईच्या वेशीवर मराठे येऊन धडकले आणि आता सरकारला सुद्धा माघार घ्यावी लागली. पण मंडळी, हा लढा इथे संपलेला नाहीये. आरक्षण तर मिळालंय, पण अशा तीन गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवाव्या लागतील किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीत. कुठल्या अशा तीन गोष्टी आणि कुठले असे मुद्दे आहेत की ज्याकडे लक्ष ठेवलं गेलं पाहिजे, अन्यथा पुन्हा एकदा हे आरक्षण आपल्याला मिळण्यापासून रोखलं जाऊ शकतं, ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी पहिला मुद्दा, आज जो अध्यादेश दिलेला आहे त्या अध्यादेशामध्ये पहिली एक तारीख जी दिलेली आहे ती आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. म्हणजे तो अधिनियम जो आलेला आहे, जे गॅजेट जे आलेलं आहे त्या गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जो अधिनियम आहे तो सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस च्या न दिवशी किंवा त्यानंतर घेतला जाईल. असं म्हटलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात येईल फेब्रुवारी महिन्यामध्ये. अर्थात सोळा फेब्रुवारीला जर अधिवेशन आहे ते जर घेण्यात आलं तर आणि तरच या समाजाला न्याय मिळू शकतो, अन्यथा पुन्हा तिथे लेट होईल. हे सगळी जी गोष्ट, जे आंदोलन जे आहे ते लांबपर्यंत जाऊ शकतं. म्हणजे हा जो मुद्दा आहे तो आलेला नाहीये यामध्ये. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे सोळा फेब्रुवारीची जी डेट आहे ती फक्त एक डेट दिलेली किंवा त्याच्यानंतर पुन्हा सांगितलं किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. म्हणजे समाजानं पाठपुरावा करायला पाहिजे की सोळा फेब्रुवारीवरून त्याला जास्त उशीर अजून होऊ नये, पुन्हा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, लोकसभेची निवडणूक येते, मग या सगळ्या राजकारणामध्ये तो मुद्दा कुठेतरी बाजूला सारला जाऊ शकतो. म्हणून सोळा फेब्रुवारीलाच किंवा त्याच्या एक दोन दिवसांमध्येच हा जो आदेश आहे, हे जे गॅजेट आहे ते मान्य करून घ्यावं लागेल. या संदर्भातलं विशेष अधिवेशनामध्ये हा जो कायदा असेल तो मान्य करून घ्यावा लागेल, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट किंवा ज्याबद्दल जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं तो म्हणजे सगेसोयरे हा शब्द आणि त्या सगेसोयरे शब्दाचे ज्या व्याख्या आहेत सांगितलेल्या त्या व्याख्यांबद्दल आपल्याला बोलावं लागेल. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जो सगे सोयरेबद्दल ज्या गॅजेटमध्ये सांगितले ते बघा, सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेले लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगेसोयरे हे नातेवाईक जे आहेत त्यांना आपल्याला मांडण्यात येईल असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. सगेसोयरे हा जो शब्द आहे म्हणजे ज्यांच्याकडे आधी कुणबीची नोंद होती, ज्यांचे सगळे सोयऱ्यांचे ज्यांचे म्हणजे जर एक्स वाय झेड समजा माझ्या नावाची जर कुणबीची नोंद सापडली तर माझे जे भाऊ असतील, बंधू असतील किंवा माझे वडिलांकडचे जे कुठले नातेवाईक असतील जे आमचे सगेसोयरे आहेत त्यांना त्या एका माझ्या नोंदीवरून इतरांना सुद्धा प्रमाणपत्र देण्यात येईल असं सांगितलंय. त्यासाठी शपथपत्र द्यावं लागणार आहे आणि शपथपत्र दिल्यानंतर गृह चौकशी होईल, चौकशी झाल्यानंतर त्यांना ते तातडीने जात प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात येईल. पण मंडळी यामध्ये जरांगे पाटलांनी मान्यता म्हणजे मागणी अशी केलेली होती की तुम्ही जर कोणी शपथपत्र दिलं तर त्याला लगेच आधी जात प्रमाणपत्र द्या आणि नंतर त्याची गृह चौकशी जी काय असेल ती केली पाहिजे. म्हणून या सगेसोयरे शब्दाची व्याख्या जी आहे ती कशी केली जाईल आता पुन्हा व्यवस्थितरित्या. आणि जर समजा आईकडचे नातेवाईक असतील तर त्याचं काय, कारण काल जरांगे पाटलांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की आईकडच्या नातेवाईकांना सुद्धा आपल्याला जे आहे जर माझी एक नोंद मिळाली तर आईकडच्या नातेवाईकांना देखील ती जे प्रमाणपत्र आहे ते देण्यात यावं. पण त्या मागणीबद्दलचा उल्लेख जो आहे तो यामध्ये कुठेही केल्याचा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. म्हणून जी दुसरी गोष्ट आहे तो म्हणजे सगेसोयरे या शब्दाचा जो अर्थ आहे तो आपल्याला समजून घ्यावा लागेल आणि त्याकडे आपल्याला लक्ष द्यावा लागेल. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे मराठवाड्यातील मराठा कुणबी संदर्भातला. जर तुम्हाला आठवत असेल सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, पण त्यामध्ये सर्वात कमी ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या म्हणजे आंदोलनाचं केंद्रस्थान असलेल्या मराठवाड्यामध्ये, जिथून या आंदोलनाला सुरुवात झाली, जरांगे पाटलांनी जिथून हा लढा उभारला तिथे मराठा कुणबीच्या ज्या नोंदी आहेत त्या सर्वात कमी आढळलेल्या आहेत. म्हणून यासाठी जरांगे पाटलांनी खूप महत्त्वाची मागणी केली होती आणि त्याला सुद्धा होकार सरकारनं दिलेला आहे. पण आपल्याला ते यामध्ये अजून कागदोपत्री आपल्याला पाहायला मिळालं नाही. ते म्हणजे अठराशे चौऱ्याऐंशीचं एक गॅजेट ज्यामध्ये मराठवाड्यातील मराठ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो कुणबी नोंदीसाठी, ज्यामध्ये उल्लेख केलेला आहे की इथले मराठे जे आहेत ते कुणबी आहे. म्हणजे अठराशे चौऱ्याऐंशीचं जे गॅजेट आहे ते जर सरकारने मान्य केलं आणि त्यानुसार जर मग प्रमाणपत्र देण्याची वेळ आली तर आणि तरच मराठवाड्यातील मराठ्यांना, सरसकट मराठ्यांना जे आपण म्हणतोय, जे आंदोलनाचं मूळ होतं, जरांगे पाटलांची जे सगळं काही जे म्हणत होते ते त्या अठराशे चौऱ्याऐंशीचं जे गॅजेट जे आहे ते जर सरकारने मान्य केलं तर त्याचा फार मोठा फायदा जो आहे तो मराठवाड्यातील जनतेला, मराठा समाजाला जो आहे तो तिथे होऊ शकतो. हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आरक्षण आपल्याला आज मिळालेलं आहे, गॅझेट जे आहे ते सगळं आलेलं आहे, पण या तीन गोष्टींकडे, एक सोळा फेब्रुवारीची तारीख आणि त्यानंतर लागलीच हा कायदा मंजूर करून घेणं, आपल्याला आपल्या पदरात ते आरक्षण पाडून घेणं. दुसरी गोष्ट सगेसोयरे या शब्दाची जी व्याख्या आहे ती अजून व्यापक करून तिथे आई किंवा आईकडच्या नातेवाईकांना जास्तीत जास्त लोकांना त्याचा कसा फायदा होईल याकडे लक्षात केंद्रित करणं. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट ज्यांना ज्यामुळे मराठवाड्यातील मराठ्यांना त्याचा थेट फायदा होऊ शकतो. तर हे तीन मुद्दे आहेत जे आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. या तीन मुद्द्यांकडे वारंवार पाठपुरावा जो आहे तो जरांगे पाटलांना करावा लागेल आणि जरांगे पाटील हा पाठपुरावा नक्की करतील आणि या लढ्याला यश मिळेल असंच आम्हाला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.